नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हळदीच्या दरात गेल्या दहा ते बारा दिवसापासून दिवसेंदिवस वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आजही संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात जास्त हळदीला भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे सांगली इथे हळदीला तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे नऊशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार एकशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये. शेवटची बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे दोनशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार सहाशे दहा रुपये.